SHRAVI, काय SHRAVI?
हे काय आहे? हे बघा.
कोणाचं आहे?
बघा.
कोणाचं सांग.
बघा.
नीट बस तू आधी, आधी नीट बस, मांडी घालून बस.
बसलाय.
कोण दिले SHRAVI तुला हे?
हे फार.
सांग कोण दिलंय?
मामा.
मामा दिलाय.
हं.
छान आहे.
का? का?
माहीत नाही तुला याच्यात काय आहे? हा, काढ काढ.
मी चालू.
कोण आहे याच्यात?
SHRAVI.
छान आहे का SHRAVI?
हं.
कोण दिलंय?
मामा.
मग मामाला काय म्हणायचं आता तू?
Thank you म्हणायचं.
मग म्हण ना,
Thank you.
Thank you मामा म्हणायचं.
Thank you.
Thank you मामा.
Thank you मामा.
हम्म.
मामा thank you.
काय Welcome असं मामा म्हणते तुला.
Thank you. नाही का मामा?
बघू फोटो कसे आहे SHRAVIचं.
हं.
वाव, किती क्यूट आहे SHRAVI. SHRAVI छान दिसायली याच्यात.
हं.
SHRAVIच्या फर्स्ट बर्थडेचा फोटो आहे.
हं.
तुला आवडलं?
केक खाणार ती.
केक खाऊन झालं होतं तेव्हा आपण काढलो होतं फोटो. SHRAVI, तुला आवडलं का फोटो?
हं.
किती आवडलं, जास्त का थोडं?
मम्मा कुठे मम्मा?
मम्माने याच्यामध्ये फक्त SHRAVIचा फोटो काढलाय. SHRAVI, ए SHRAVI, आवडलं का तुला फोटो?
हा.
किती छान आहे,
Thank you mamma. Thank you mamma. Thank you.
खूप छान आहे म्हणून सांग फोटो.
Thank you mamma. Thank you.
किती वेळा thank you म्हणती. <laughs> हम्म.
Thank you. Thank you.
कुठं लावायचं आपण आता हे फोटो?
हं?
कुठं लावायचं घरामध्ये?
हं?
हम्म, कुठं लावायचं? तिथं लावायचं का ते? ते काढायचं का आपण ते ह्याला टॉर्टॉईजला काढायचं का तिथल्या?
हं? हं? कुठं?
तिथे टॉर्टॉईज आहे बघ तिथं. ते टॉर्टॉईज काढून आपण SHRAVIचा फोटो ठेवायचं तिथं.
हं?
हम्म,
काय काढून?
तिथलं टॉर्टॉईजचा फोटो काढायचं तिथं.
कुठं?
तिथं बघ, तिथं पायरीजवळ.
कुठं?
कुठं दिसलं नाही तुला अजून?
हा.
आहे ना ते? हां, ते फोटो काढायचे. SHRAVI किती क्यूट दिसती गो SHRAVI, आणि किती छान बघायला इकडं तिकडं. सर तुझा हात लावून नाही त्याला, सारखं घाण होतं ते. सर हात घाण असतं ना आपलं. वाव वाव SHRAVU किती क्यूट आहे.
किती क्यूट आहे मम्मा, किती क्यूट आहे.
हम्म. तुला आवडलं?
हं.
SHRAVI cute आहे का?
हं.
हम्म.
तुम्ही क्यूट नाही आहे, तुम्ही म्हणताय.
मामा मामा किती छान फोटो काढलाय ना तुझं.
हं.
मग मामाला काय म्हणते परत एकदा?
Thank you, thank you म्हणताय.
Thank you thank you म्हणती.
हं.
बर.